विजय झाला. चिरंजीव आहे, भल्या भल्याला आसमान दाखव. बघा कुस्ती. आता कुणी आत येऊ नका, मैदानाला शिस्त आलेल्या. ज्यांनी अखंड आयुष्य या कुस्तीसाठी पणाला लावला असे वैभव डोंबाळे यांच्याकडून मी कुस्ती निवेदक हनुमंतराव शेंडगे माझ्यासाठी 200 रुपयाचं बक्षीस देऊन मलाही ऊर्जा दिलेला आहे. वैभव डोंबाळे, मी तुमचा आभार आहे. माझ्यासाठी 200 रुपयाचं बक्षीस आहे. हो, एक राम लक्ष्मणाची जोडी. अर्थ खाता यांच्याकडून 100 रुपये विजय पैलवानसाठी. हनुमंत करे यांच्याकडून 100 रुपयाचं बक्षीस आहे. धन्यवाद प्रकाश भाऊ. सत्पात्री दान आणि पुण्यात्मक पुण्य. बक्षीस कशाला म्हटलं जातं? घरातही पाणी असतं आणि देवापुढेही पाणी असतं. आणि प्रकाश सोडवणकर एक अर्थ खात्याचं काम नितीन भाऊ आहे. 100 रुपयाचं बक्षीस आहे. धन्यवाद नागेश भाऊ. अहो, समुद्रातलं गोटभर पाणी गेलं पण समुद्र आटत नाही. सत्पात्री दान आणि पुण्यात्मक पुण्य आहे. माननीय केसकर साहेब पोलीस खाता यांच्याकडून 100 रुपयाचं बक्षीस आहे. विशाल वाघमोडे डोंबाळवाडी हात वरती कर, साखरेचं पोत खेचून भरलंय. माधवराव अध्यक्ष आणि कृष्णा मधले जातक वस्तीचा. वैभव शेठ या आत. वैभव शेठ आत या, पाटील आत या. अवघा रंग एक झाला रंगे रंगला श्रीरंग. ज्ञानेश्वर मोरेकडून 100 सोडवण्यासाठी. घ्या, लावा सर, लावा कुस्ती. नाव सांगले बळा. शेख फातिमा शेख विरुद्ध आतिया शेख. वैभव डोंबाळे साहेब आणि पंच म्हणून सर आज चला. हा सर आज चला. शंकर मोरे आपण वस्ता तेजवरती या. शिवाजी महारनवर, दादासाहेब डोंबाळे, महादेव केसकर अध्यक्ष, दयाराम पाटील काजडचे वस्ताद आपलं हार्दिक स्वागत आहे. वैभव डोंबाळे आपले हार्दिक स्वागत आहे. विनोद रुपकर पैलवान आत या. मेजर बापू रुपकर आपण आखाड्यावरती मेजर बापू रुपनवा फेटा बांधण्यासाठी. हो वा नाते पुतेकर हलगी भातदार, धन्यवाद. ऋषिकेश वायसे आणि पैलवान विनोद रुपनवर फेटा बांधण्यासाठी या आखाड्यावरती या. शंकर मोरे, शिवाजी महारनवर, प्रगतशील बागायतदार दादासाहेब डोंबाळे, महादेव केसकर माजी सरपंच डोंबावाडी, कांताबापू मोरे चेअरमन उरसाले, उमेश रुपनवर संचालक, आपलं हार्दिक स्वागत आहे. राहुल कोळपे पोलीस उपनिरीक्षक, बाळासाहेब रुपनवर चेअरमन, कांता डोंबाळे सरपंच, शिवाजी धायगुडे, अवी भिसे उद्योजक आणि नाना गावडे. कुस्ती लागते सिद्धार्थ आठवडे विरुद्ध सोहम किर्दा, 150 रुपये. शिवाप्पा रुपनवर, शिवाभाऊ रुपनवर, आपलं हार्दिक स्वागत आहे. फेटा बांधून घ्या. महारनावर भाऊसाहेब करे, गजी ढोल स्पर्धेचे अध्यक्ष आणि कुस्तीसाठी वाहून घेतायत, कायम मैदानला असते तात्याच्या तशात. भाऊसाहेब आपलं हार्दिक स्वागत आहे. प्रकाश रुपनवर, संदीप वायशे, अमोल माने आणि गणेश माने. विजय वाघमोडे यांच्याकडून 100 रुपये. अमित गाडगे, राहुल धायगुडे, नातार रुपनवर, वैभव रुपनवर, नितीन रुपनवर, अजित रुपनवर साहेब आपण स्टेजवरती या फेटे बांधून घ्या. प्रकाश सोलवणकर साहेब यांच्याकडून 100. वंश गायकवाड होता, सौरभ गावडे.